Anant Ambani आणि राधिका मर्चंट यांची प्री वेडिंग पार्टी गुजरातच्या Jamnagar येथे भव्य पद्धतीने सुरू आहे. त्यांचा विवाहपूर्व सोहळा एक मार्च ते तीन मार्च दरम्यान गुजरातमधील Jamnagar येथे आयोजित करण्यात आला आहे. Bollywood celebrity, cricketer, sports star, राष्ट्रप्रमुख आणि भारतातील आणि जगभरातील बिझनेस टायकून यासह अनेक हाय प्रोफाईल सेलिब्रिटी गुजरातमध्ये अवतरले आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीजचे मुख्य कार्यकारी अधिकारी mukesh ambani यांचा धाकटा मुलगा anant ambani हा आर आय एल आणि जिओ प्लॅटफॉर्मच्या संचालक म्हणून काम पाहतो. राधिका ही एन्को हेल्थकेअर वीरेन मर्चंट यांची सर्वात लहान मुलगी आहे. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये साखरपुडा केलेले अनंत आणि राधिका जुलैमध्ये विवाह बंधनात अडकणार आहेत. पण सौराष्ट्रातील Jamnagar हे प्री वेडिंगचे ठिकाण का म्हणून निवडले गेले असेल, जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि तुम्ही पाहताय Ek Number. Ambani कुटुंबाचा जामनगरशी खोल आणि अर्थपूर्ण संबंध आहे. टाइम्स नाऊच्या मते अनंतची आजी कोकिलाबेन अंबानी यांचा जन्म जामनगरमध्येच झाला. इतकेच नव्हे तर धीरूभाई अंबानी यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजची स्थापना सुद्धा जामनगरमधूनच केली होती. आता मी मोठा झालो आहे आणि जामनगरमध्येच माझी प्री वेडिंगचे नियोजन करू शकलो, हे माझे भाग्य असल्याचे अनंतने टाइम्स ऑफ इंडियाला सांगितले आहे. माझे वडील अनेकदा म्हणतात की हे माझे आजोबा म्हणजेच दिवंगत धीरूभाई अंबानी यांचे सासरचे ठिकाण आहे आणि म्हणूनच आम्ही आमच्या लग्नाआधीचे सेलिब्रेशन येथे आयोजित करण्याचे ठरवले. मी जामनगरचाच असल्याचं मला वाटते, परंतु हे एकमेव कारण नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वेड इन इंडियाच्या आव्हानाने प्रेरित होऊन इथे प्री वेडिंग शूट आयोजित केल्याचं अनंतने सांगितलं. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की लोकांनी भारतातच लग्न केली पाहिजे, ही आमच्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट असली पाहिजे, असंही अनंत म्हणाला. मोदींनी नोव्हेंबरमध्ये मन की बात संबोधित करताना भारतीयांना डेस्टिनेशन वेडिंगच्या बाबतीत घराजवळचे ठिकाण निवडण्याचे आवाहन केले होते. लग्नाचा विषय निघाला तेव्हापासून एक गोष्ट मला खूप दिवसांपासून सतावत होती. आजकाल काही कुटुंबांकडून परदेशात जाऊन विवाह सोहळा पार पाडण्यासाठी वातावरण निर्मिती केली जात आहे. मला वाटतं याची खरंच गरज आहे का, असं anant ambani म्हटले होते. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.